नमस्कार नमस्कार नमस्कार. आज परत एकदा आपण आलेलो आहोत ते म्हणजे बर्वे दहीवड्यावर. आणि इकडे येण्याचं कारण असं आहे, कारण खूप सारे आमच्या कस्टमरनी आम्हाला विचारलं होतं की त्याचा डिटेल ॲड्रेस काय आहे. तर आमचा बर्वे दहीवडा याचा डिटेल ॲड्रेस आहे तो म्हणजे यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाच्या जवळ आणि भेळकेनगर कमानीच्या समोर बरोबर बर्वे दहीवडा. तुम्ही बघितलंच असेल, बर्वे दहीवडा कोथरूडमध्ये आहे आणि आमचे बरेचसे जे एजेड लोक आहेत जे इथपर्यंत येऊ शकत नाही, त्यांनी आम्हाला विचारलं होतं की हे तुम्हाला घरपोच मिळेल का? तर नक्कीच आमची झोमॅटो आणि स्विगीवरती ही सेवा आहेच आहे. आणि त्याचप्रमाणे गौरी गणपती करता जर तुम्हाला खास ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही एक ते दोन दिवस आधी बुकिंग करू शकता, कारण काय म्हणजे ऐन वेळेला तुमचीच घाई होणार नाही. आणि ही जी ऑर्डर जी असेल तर तुम्ही लांब राहत असेल तर तुम्हाला पोर्टरतर्फे पाठवली जाते. आणि या दहीवड्यामध्ये काय काय प्रकार आहेत हे ज्यांना माहिती नाही आहे, ज्यांना जाणून घ्यायचे आहेत त्यांना आम्ही आता दाखवते की आमच्या दहीवड्याचे किती आणि कुठले कुठले वेगवेगळे प्रकार आहेत ते. दहीवड्यासोबतच इथे खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी आणि दडपे पोहे सुद्धा सर्व केले जातात. मग तुम्ही कधी बर्वे दहीवड्याला भेट देणार? लवकरात लवकर बर्वे दहीवड्याला भेट द्या आणि इथल्या पदार्थांचा आनंद घ्या. धन्यवाद.